चला बाई चला शेगावाला, गजानन बाबांच्या दर्शनाला. चला बाई चला शेगावाला, गजानन बाबांच्या दर्शनाला. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला. टाळवीना वाजते ग देवाचं मंदिर हसते ग. टाळवीना वाजते ग देवाचं मंदिर हसते ग. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला शेगावाला, गजानन बाबांच्या दर्शनाला. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला. मी आहे देवाची भक्तीना, तुमचा मान मी राखीना. मी आहे देवाची भक्तीना, तुमचा मान मी राखीना. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला शेगावाला, गजानन बाबांच्या दर्शनाला. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला. तुकारामाने काला केला, भजन मंडळींना वाटून दिला. तुकारामाने काला केला, भजन मंडळींना वाटून दिला. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला शेगावाला, गजानन बाबांच्या दर्शनाला. चला बाई चला शेगावाला, गजानन बाबांच्या दर्शनाला. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग मुखाने गण गण बोला न दर्शन घेऊ चला.